नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
सर, अ, अनेक अ, ठिकाणी हॉटेल्स आहेत, रुग्ण रुग्णालय आहेत, परंतु पार्किंगचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. काही ठिकाणी पार्किंग असतं पण तिथे बांधकाम करून त्याचासुद्धा वापर केला जातो. अशा अनेक अ, गोष्टी या ऐरोली नगरात आहेत. आपण या संदर्भात काय सांगाल की जिथे कारवाई केली जाते पण ती कारवाई जी जशी पाहिजे तशी ती होत नाही?
आता आपण ऐरोली नगरात बघायला गेलो तर फक्त केवळ ऐरोलीत नाही, अख्ख्या नवी मुंबईमध्ये एवढ्या अनधिकृत इमारती, अनधिकृत हॉटेल्स, अनधिकृत हॉस्पिटल देखील अ, अशा प्रकारची बांधकामं केलेली आहेत. तर अ, हे बांधकाम करत असताना महानगरपालिका किंवा प्रशासनाकडे कोणत्या प्रकारच्या हे लोकं परवानग्या घेतात का पार्किंगसाठी? जर एखादा व्यक्ती चालला आहे, कोणत्या हॉस्पिटलमध्ये चालला आहे, एमर्जन्सी आहे, त्याने त्या जागेवर त्याची गाडी लावली, वाहन पार्क केले आणि आतमध्ये गेला. जर ते अ, डॉक्टरकडे त्याचे तीनशे रुपयाचे जरी व्हिजिट चार्ज झाले, बाहेर येईपर्यंत त्याच्या गाडीला पाचशे रुपयाचा फाईन लागलेला असतो. तर ह्याची अ, सुविधा जी आहे ती प्रशासनाने केली पाहिजे आणि ह्याच्यावर त्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्याच्यात नुकसान केवळ आणि केवळ नागरिकांचं आहे. ह्याच्यात ना प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचं काही जातं, ना कर्मचाऱ्यांचं काही जातं, ना इतर कोणाचं जातं आहे. फक्त आणि फक्त नागरिकांचं ह्याच्यात नुकसान होतं.
पण आता ज्या काही कारवाई होत आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आत्ता ज्या कारवाया होतात जवळपास बघायला गेलं तर मला हे हुकुमशाहीचं राज्य वाटते. कारण अ, ज्या प्रकारचा पाहणी अहवाल अ, अधिकारी बनवतात त्या प्रकारे कारवाई करण्यासाठी त्यांना काय अडथळे येतात हे त्यांनाच माहिती. परंतु अ, याच्याबद्दल अ, लक्ष दिलं पाहिजे किंवा माननीय आयुक्त साहेबांनी ह्याची अ, चौकशी केली पाहिजे आणि अ, याच्या उत्तराची तर सगळ्यांनाच वाट असेल. कारण अ, पाहणी अहवाल ज्या हिशोबाने बनवलं जातं त्या हिशोबाने कारवाई करत नाहीत. अंदाजा असा आहे की अ, जे भूखंडधारक असतात त्यांच्याशी ह्यांचं काही ना काही संगनमत असतं आणि हे जवळपास स्पष्टपणे दिसू लागल्यात.
तर याच्यावरती तुम्ही एक एक समाजसेवक म्हणून तुमची भूमिका काय असते?
भूमिका अ, एवढीच आम्ही मांडू शकतो, कारण अ, आता जवळपास बघायला गेलो तर अतिक्रमणाची संख्या नवी मुंबईमध्ये एवढी आहे की सगळीकडे आम्ही पोचू शकत नाही. परंतु जिथून जिथून आम्हाला अ, त- असा प्रकार घडत असल्याचे माहिती मिळते त्या त्या जागेवरची आम्ही पूर्ण माहिती गोळा करून त्याचा विरोध करत होतो, करत आहोत आणि करतोच राहणार.
पण आता अनेक ठिकाणी कारवाई होते पण तो कारवाईच्या बरोबर तिकडे डेब्रिज पडलेलं असतं किंवा अंडगली बांधकाम करतात त्याचं मटेरियलसुद्धा रस्त्याच्या आजूबाजूला पडलेलं असतं, त्याचाही नाक नागरिकांना तो त्रास होतो. त्या संदर्भात तुमची भूमिका काय?
आता नवी मुंबई महानगरपालिकेत बघायला गेलो तर जवळपास जेवढा माझा अनुभव आहे, नागरिकांना काय त्रास होतो आहे याच्याशी अ, कोणत्या अधिकाऱ्यांना काय फरक पडत नाही असं जवळपास बघायला दिसून येते. परंतु अ, नागरिकांना देखील मी एक छोटंसं आवाहन करेल, जिथेही तुम्हाला डेब्रिज दिसेल, कचरा दिसेल, काही जी अडचण होते त्या अडचणीच्या विरोधात आवाज करायला तुम्ही सुरू केलं पाहिजे. ती सुरुवात केली तरच पुढे काय ना काय करणार, तरच अधिकाऱ्यांना धाक राहणार, तरच कर्मचाऱ्यांना माहिती पडणार की इकडचा नागरिक सतर्क आहे.
आता दुसरा एक प्रश्न असा आहे की कबुतरांच्या बाबतीत जर बघायला गेलं तर कबुतरांच्या त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका असा एक आता एक चर्चेचा विषय रंगत चालला आहे. नवी मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी त्या ठिकाणी कबुतरं बसलेली असतात, तिकडे खाद्य दिलं जातं आणि अशा परिस्थितीमुळे त्या ठिकाणी भूमिका त्यांनी फलक लावलेत, परंतु काही काही ठिकाणी ते फलक लावलेले नाहीत किंवा महापालिका तिकडे लक्ष देत नाही. काय सांगाल या संदर्भात?
हा फलक लावण्याचा भाग असा आहे, फलक लावून देखील अनेक अशा गोष्टी आहेत ज्या फलक लावून देखील तिथे ते काम होत नसतं. उदाहरणार्थ आपण जसं तुम्ही बोलताय कबुतरांसाठी इथे खायला घालू नये, कबुतरांना काय दाणे टाकू नये, असे फलक लागलेले असतात, पण त्या फलकाच्या जागेवर लक्ष ठेवायला कोण आहे का? किंवा तिकडे कोणता सिक्युरिटी गार्ड आहे का? किंवा तिथे कोण पालिकेचा माणूस आहे का? एखाद्या व्यक्तीचा तिथे लक्ष आहे का? नुसते फलक लावले, सोडून दिलं, आपोआप मनामानी कारभार सुरू करायला लोक मोकळे, अशा प्रकारचं काम इथे सुरू आहे. तर ह्याच्यावर सुद्धा अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. माननीय आयुक्त साहेबांना मी परत एकदा विनंती करीन, हे जेही गैरप्रकार चालू आहेत ह्याच्यात तुम्ही वैयक्तिक लक्ष देऊन ह्याचा काहीतरी न्यायनिवाडा करावा.